नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. वररुची यांनी विद्यासुंदर हाही एक काव्यग्रंथ लिहिला आहे. महाराजांची कन्या प्रभावती देवी यांचे ते गुरु पण आहेत. वररुचींनी सर्वांना नमस्कार केला. वयोवृद्ध त्या विद्वान ब्राह्मणासाठी अतिथीसुद्धा उठून उभे राहिले आणि त्यांना नमस्कार केला. अमरसिंह हे एक विनम्र व्यक्तिमत्व आहे. त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ अमरकोश आहे. शबरस्वामींच्या शूद्र पत्नींपासून अमरसिंहांचा जन्म झाला. संस्कृत साहित्यात अमरकोशसारखा अन्य ग्रंथ नाही. प्रचंड परिश्रमी, मितभाषी आणि अभ्यासक संशोधक म्हणून अमरसिंहांची ख्याती आहे. सम्राट चंद्रगुप्त एका शब्दात पुन्हा एकदा सांगण्याचा मोह अनावर होतोय की ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय यांना समान स्थान, समान सन्मान देणारे आपण खरोखरीच आदर्श आहात, देवदत्त शास्त्री म्हणाले. वराहमिहीर हे महाराजांच्या राजसभेतलं अनुपम रत्न. ते ज्योतिषशास्त्राचे प्रगाढ चिंतक, संशोधक आणि अभ्यासक आहे. बृहत्संहिता, बृहज्जातक असे त्यांचे ग्रंथ आहेत. अहो आश्चर्यम! सम्राट, आपली विशेषता सर्व धर्म समभाव यामध्ये दिसून येते. खरंच आश्चर्य आहे. आता आणखी एक रत्न, कवी कालिदास. त्या युवकाचा परिचय आम्ही करून देणार आहोत. कवी कालिदास पाच वर्षांपूर्वी उज्जैनीला आले आणि सर्वप्रिय झाले, सम्राट चंद्रगुप्त म्हणाले. कालिदास उठून उभे राहिले. गौरकांती, सुदृढ देहयष्टी, तेजस्वी मुखमंडल, अनुपम नेत्र, अधरावरचं हास्य, कृष्णवर्णाचा त्याग करून प्रत्यक्ष श्रीकृष्ण उभा असल्याचा भास अतिथींना झाला. मानेपर्यंत रुळणाऱ्या केशकलापाने मुखमंडल सुशोभित होते. राजवस्त्र नसली तरी कटीचं पीतवस्त्र, नील उत्तरीय आणि दोन्ही बाजूवरचे बाजूबंद, कंठातली मौक्तिकमाला, पाहत राहावं असं अप्रतिम पुरुष सौंदर्य. सम्राट चंद्रगुप्तांनी त्यांची स्थिती जाणली. ते हसून म्हणाले, कवी कालिदास यांनी ऋतुसंहार हे काव्य लिहिलंय, परंतु नित्य ते काव्य जगतात, बोलतात आणि काव्य लिहितात तेही काव्यच. त्यांना निसर्गात आणि मानवात दिसतं तेही काव्यच. अशा काव्यमय कवी कालिदासांवर कोण प्रेम नाही करणार? पाच वर्षांपूर्वी आम्हाला ते भेटले. प्रथम दर्शनीच आम्ही त्यांच्या प्रेमात पडलो. वस्तुतः त्यावेळी आम्ही युद्धावर जाण्यास सज्ज होतो. कवी महाशयांनी काय म्हणावं? ते म्हणाले, महाराज, घनघोर वर्षा येण्यापूर्वी मेघांनाही सुसज्ज राहावं लागतं. गडगडाटातून युद्धस्थिती कळते. दूरवर दिसणाऱ्या विद्युल्लतेने शत्रूच्या दिशेचा संकेत मिळावा तसं होतं. आपण निष्णात वीरयोद्धा आहात, तरी अतिवर्षावात कोमलांगी स्त्री आणि पुरुष तितकाच भयभीत असतो. आम्ही कितीतरी वेळ हसत होतो.
ज्यांनी अजूनपर्यंत एकही युद्ध पाहिलं नाही. शत्रूवर तुटून पडणं, शत्रू सैन्याच्या सैनिकांचा प्रेताचा खच पडणं, विजयोत्सवानी परत येणं हे कधीही किंचितही अनुभवलं नाही. त्यांनी काव्यमय युद्धप्रसंग आम्हाला निर्भीडपणे सांगावा याचं आम्हाला आश्चर्य वाटलं, मन प्रसन्न झालं. आम्ही विवाहित, अनेक पत्नी आम्हाला, परंतु कवी कालिदास अद्याप अविवाहित आहेत. राजसभा आनंदात संपली होती. कवी कालिदास मात्र मनात म्हणत होते, मधुलिकाकडे आम्ही जातो याची महाराजांना कल्पना नसावी. सभा समाप्त झाली. कालिदासाच्या स्कंधावर हात ठेवीत वृद्ध विश्वंभर भट्ट म्हणाले, कालिदास, बहुवचनी न संबोधता पुत्र म्हणून सांगतो, अतिसुंदर आहेस. मदनाच्या सौंदर्याबद्दल बोललं जातं, त्याला कुणी पाहिलं नाही, परंतु प्रत्यक्ष मदन आज आम्ही पाहिला. परंतु प्रश्न पडला, एकाही रतीचं लक्ष तुझ्याकडे गेलं नाही असं कसं? अनेक सौंदर्यवतींना पाहूनच तू माघार घेतलीस की काय? कालिदास मनमोकळं हसले. केवळ. विश्वंभर भट्ट पुढे म्हणाले, वत्सा, सरस्वती देवींच्या आश्रमात आम्ही आलेलं तुला स्मरत नसावं. कालिदास एकाएकी थरारले, मौन राहिले. सरस्वती देवींनी तुझ्या अलौकिक प्रज्ञेची, अभ्यासासाठी घेतलेल्या कठोर परिश्रमाची माझ्याजवळ स्तुती केली होती. वाटलं होतं त्यांनाही आणि मलाही की तू तिथेच राहशील. कालिदासाचा परिचय त्यांना झाला होता, कालिदास नावाने, परंतु पूर्वेतिहास त्यांना कळला असावा का? या प्रश्नाने कालिदास मनातून अस्वस्थ झाले. त्यांनी विषय बदलला. त्यांना काही माहीत नसावं. कालिदासाला काहीच कळलं नव्हतं. कालिदास, पुढे तू इथे आलास, मधली वर्ष कुठे होतास? खरं तर त्यांना सरस्वती आश्रमात पाहिल्याचं स्मरत नव्हतं, परंतु ते जे बोलत होते ते सत्य होतं. त्यांना वाटलं एकदा विचारावं, परंतु विषय बदलला आहे तर मग पुढे बघता येईल, म्हणून त्यांनी तिथेच थांबले. मधल्या काळात मी काही यात्रा केल्या, सारनाथला गेलो, काशीला गेलो, अनेक स्थानी गेलो आणि मग इथे आलो. विषय संपला होता. अंधकार दशदिशांतून धरतीवर झुकला होता. राजपथावरचे दीप मात्र उजळले होते. दोन दिशांना दोघं निघाले होते. कालिदास स्वतःच्या कक्षातून बाहेर पडले. पुष्करणी समोर येताच प्रभावती आणि तिच्या सख्या सामोरे आल्या. कविराज, राजसभेत अनेकदा आपल्या काव्याबद्दल बोललं जातं. आमच्या राजकुमारीवर करा की एखादं काव्य. प्रभावती देवींवर काव्य करावं असंच त्यांचं व्यक्तिमत्व आहे खरं. ते कसं काय? प्रभावतीने उत्सुकतेने विचारलं. तिच्या निर्भीड प्रश्नाने ते क्षणभर निरुत्तर झाले. दुसऱ्याच क्षणी म्हणाले, देवी प्रभावतींना पाहतोय ते कुमारिका म्हणून. उज्जैनीला आलो तेव्हा प्रभावती बालिका होत्या. आता त्या विवाहाला अनुरूप झाले आहेत. परंतु या काळात अनेकदा त्यांच्याशी बोलण्याचा प्रसंग आला. तेव्हा त्यांच्यातली रसिकता, गुणवत्ता, विशेषतः जाणवलं राजकीय ज्ञान, महाराजांच्या स्वाऱ्या, महाराजांचा विजय, शक क्षत्रप यांची मानसिकता, संपूर्ण एकात्म राज साम्राज्याचा विचार आणि हिंदुत्वाचा विचार. सत्य आहे हे प्रभावती? सखीने विचारलं. राजकुमारी म्हणाल्या, आजवर भारताच्या सुवर्णभूमीची पसरलेली ख्याती ऐकून अनेक आक्रमणं झाली. शक, हूण, यवन, ग्रीक सारे आले, परंतु प्रसंगी भारतातील संपत्ती घेऊन गेले, इथे स्थायिक झाले. ग्रीक जगज्जेता सिकंदर आला तेव्हा आपल्या काशी नरेश आंबी यांनी त्यांच्याशी संधी केली आणि पोरस आपल्या मातृभूमीसाठी लढला, पराजित झाला, कारण भारत एकसंध नव्हता. आमच्या पिताश्रींनी आणि त्यांच्या पिताश्रींनी ते कार्य केलं, भारताचं एकसंधत्व म्हणून साम्राज्य विस्तार. आसेतु हिमाचल एकसंध राज्य असावं. राजकुमारी प्रभावतींची त्या षोडशवर्षीय कन्येची अदम्य इच्छा पाहून आम्ही स्वतःही आश्चर्यचकित झालो. कालिदास मध्येच म्हणाले. सत्य आहे हे प्रभावती? दुसऱ्या सखीने विचारलं. हो सख्यांनो, कविराज म्हणतात ते सत्य आहे. आमचे पिताश्री सम्राट चंद्रगुप्त ज्या ज्या वेळी उज्जैनीत असतात ते मनात एकच बिंबवत असतात की मातृभूमीचा आदर आणि राष्ट्राचं एकसंधत्व. सखे, आपल्या पतीच्या संदर्भात काही बोलली नाहीस कधी? कविराजांना सांगितलंस? नाही. काय सांगणार त्यांना? स्त्रीचं आयुष्य तिच्या पित्याच्या हातात असतं असं म्हणतात. ती स्वयंवर करू शकते, ती अनेकांना शास्त्रार्थात पराजित करू शकते, एखाद्या जेत्याशी विवाह करू शकते. पिताश्रींची वाक्य आठवतात. ते म्हणतात, पूर्वीचा वैदिक काळ स्वातंत्र्याचा होता, द्रौपदी सावित्री मैत्रेयीचा होता, परंतु राजसत्तेत केव्हा एखाद्या स्त्रीला आपल्या विवाहाच्या कल्पनांना छेद दिलेला पाहायला मिळेल हे सांगता येत नाही. म्हणून कल्पनारम्य त्या मार्गावर आम्ही जातच नाही. कविराज, स्त्रीच्या अंतरंगाचा, तिच्या पारतंत्र्याचा, तिच्या दास्यत्वाचा विचार करून लिहा ना एखादं काव्य. राजकुमारीच्या सख्यांनो, तुमची विनंती आम्ही मान्य केली ना तर आजच्या समाजातले पुरुष आम्हाला उचलून समुद्रात फेकतील. शिवाय दुःख हेही सुखाच्या अंगानं उपभोगावं अशी आमची भूमिका आहे, तेव्हा क्षमा करा आम्हाला. दुसरा काही विषय सुचवा. ते सर्वांना नमस्कार करून पुढे निघाले. आज अद्याप माध्यान्हही झाली नव्हती. कालिदास आपल्या ऋतुसंहारची प्रतिलिपी काढून मूळ पांडुलिपी स्वतःजवळ ठेवावी या उद्देशाने भोजपत्रावर लिहिलेल्या काव्यपंक्ती पुन्हा लिहिण्यासाठी हातात लेखणी घेऊन बसले होते. माध्यान्ही सम्राट चंद्रगुप्तांनी त्यांना चंपक उपवनात यायला सांगितलं होतं. कधीच ते त्यांना काव्य लिहिलेलं होतं ते प्राथमिक स्वरूपाचं तर झालं नाही ना, असा संदेह त्यांच्या मनात होता. परंतु त्यांना त्या काव्यपंक्ती पुन्हा भोजपत्रावर लिहावशा वाटतच नव्हत्या. फिरून फिरून काल रात्रीचा मधुवंतीच्या प्रासादातला शृंगार स्मरत होता. ते पाच अतिथी आल्यापासून प्रत्येकाचीच ज्ञानक्षुधा पूर्ण होत होती, परंतु तिच्याकडे जाणं जमलं नव्हतं. दोन महिन्यांच्या वास्तव्यानंतर ते पुन्हा येण्याचं अभिवचन देऊन भारतभ्रमणाला उत्तरेकडे गेले आणि कालिदासाला जाणवली आंतरिक क्षुधा मधुवंतीच्या मिलनाची. ते काल सायंकाळीच तिच्या प्रासादाकडे आले होते. हाती वीणा घेऊन ती गात होती. आपल्यातच गात होती. ते आत आले. तिला आकलनही झालं नाही. केवड्याचा गंध, नुकत्याच उजळलेल्या ज्योती, धूसर झालेलं वातावरण, मेघांची कल्पना नसताना अकस्मात वसुंधरेला आपण येत आहोत हा वातावरणातून मिळालेला संकेत, समोरच असलेल्या देवमंदिरातल्या देवप्रतिमांसमोर उजळलेली दीपमाला, धूम्रवलयांकित रेखांकित झालेलं देवमंदिर, सारं काही मोहवणारं होतं. ते येऊन आसनावर स्थानापन्न झाले. आमच्या प्रतीक्षेत होतीस? कशावरून आर्य? राधेची विरह व्याकुळता तुझ्या मनातून ओथंबून आली होती, अगदी घनघन जलराशी घेऊन येणाऱ्या घनश्यामासारखी. तसं नाही आर्य. संध्याकाळच्या संधीप्रकाशात मारवा राग उगाच का कुणी आळवतं? मग कसं? संगीताचं प्रगाढ ज्ञान असलेल्या व्यक्तीला आम्ही असं विचारणं म्हणजे ज्योतीने उदयभास्कराला विचारल्यासारखं आहे. जेव्हा जेव्हा आपण येताना आर्य, तेव्हा तेव्हा आम्हाला एक वेगळीच जाणीव होते. नृत्य, संगीत, वेद आणि शास्त्र, उपनिषद, आरण्यक सारच तुम्हाला ज्ञात असतं. कसं काय येतं एवढं सारं? हे ललिते, सखे मधुवंती, आम्हालाच काय अनेकांना येत असणार. नाही नाही, आपल्या इतकं ज्ञान असणं असंभव आहे. भ्रामक कल्पना आहे सुमती मधुवंती तुझी. आज नको उद्या बोलूया या विषयावर. तुझे आर्तभाव मारवा रागातून कळले. आता आलो होत ना आम्ही, संपली आर्तता. आता करू मधुमिलनाची पूर्तता. ती हसली. आकाशात चंद्रप्रभाच कक्षात पसरली. ती उठली, देवापुढे जाऊन बसली. काय मागत होती ती क्षणभर त्यांच्या मनात आलं. दुसऱ्याच क्षणी तो तिचा मारवा राग सहजच गाऊ लागले. त्यांचा बुलंद होत जाणारा तो आवाज तिने ऐकला आणि आता मात्र ते विरहाने व्याकुळ झालेले श्रीकृष्ण होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.